होणार होती म्हणून धनंजय मुंडेंनी कार्यक्रम टाळला.
नाही नाही नाही, असं काही नाही. भेट भेट तिथं हे बघा, भगवान बाबांचा अ, हे असेल अ, म्हणजे समाप्ती किंवा इथं नारायणगडाची समाप्ती असेल, या समाप्तीच्या ठिकाणी नो राजकारण, नो काही. मी अगोदर जे आहे ते दर्शन घेऊन तिथून इकडे आलो. एकाच दिवशी हे असल्यावर मग करणार काय? अगोदर तिथलं दर्शन घेणार, आज इकडचं घेतलं आणि अ, आता हे संपलं. दोन्ही सप्ते हे अ, प्रतिवर्षाप्रमाणे नारळी सप्ताह आहे, तो भगवान बाबांनी चालू केलेला आहे, हा महादेव महाराजांनी चालू केलेला आहे नारायणगडावरचा. तर तो शिवाजी महाराजांनी अतिउच्च शिखरावरती नेला आहे, म्हणून शिवाजी महाराजांचं आणि नारायणगडाचं दर्शन घ्यायला आलो. आणि मला असं वाटतं आजच्या दिवशी कृपया राजकारण काढू नये.
प्रश्न आहे, धनंजय मुंडेंनी धनंजय मुंडेंनी अचानक दौरा रद्द केला.
आजच्या दिवशी हे बघा, मला माहित नाही, आत्ता तुम्ही सांगताय, मी त्याच्यावरती मी काही बोलणार नाही.
दुसरा शेवटचा प्रश्न आहे माझा एक. आज उद्या मुख्यमंत्री येतात, उद्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री येतात उद्या
आता त्याच्यावर मला असं वाटतं की आज आनंदाचा क्षण आहे, आनंदाच्या क्षणी इतर काही उद्योग काढू नयेत अशा प्रकारची विनंती.
मुख्यमंत्री स्वतः येतात, मुख्यमंत्री गहिनीनाथ गडाच्या सप्ताहानिमित्त येतात.
आता आतापर्यंत मला जे मी विचारलं ते म्हणले शक्यता आहे, म्हणजे ते येणार आहे. त्यांचा वेळ विठ्ठल महाराजांनी त्यांनी घेतलेला आहे. जर आले तर आम्हाला तिथं हजर राहावं लागेल. आणि अ, वामन भाऊ सुद्धा एक विभूती आहे, वामन भाऊंच्या सप्त्याला सुद्धा जावंच लागतं, नारळी सप्त्याला.
शेवट अण्णा, माझा शेवटचा प्रश्न आहे, धनंजय मुंडे यांनी आज एक दौरा रद्द केला आहे, मात्र महंत महंत नामदेव शास्त्री यांनी म्हटलेलं आहे.
माझं काय, एक मिनिट आहे, एक मिनिट ऐका, हा विषय कृपया काढू नका. आजचा हा दिवसच नाही, आजचा दिवस नारायणगडाच्या गादीचा अ, हजर राहायचं, भगवान बाबांच्या ब- सप्त्याचा शेवट होता, त्या सप्त्याला हजर राहायचं. कोण नाही राहिलं, का नाही राहिलं हे त्यांचं त्यांना जाऊन तुम्ही विचारा ना, आम्हाला कशाला विचारता.
नक्कीच Suresh Dhas यांनी जे दौरा रद्द केला त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्यासाठी टाळलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आणखी समोर काय येते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जे आज दोनही सप्ते पार पडले ना, सप्ताहामध्ये धनंजय मुंडे यांनी अचानक दौरा रद्द केला आणि त्याच्यावरती भाजप आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की त्यांचा प्रश्न त्यांनाच विचारावा, त्यांनी का दौरा टाळलेला आहे. मात्र दोनही सप्ते आहेत, सांप्रदायिक कार्यक्रम आहेत, मात्र त्याच्यावरती कुठलाही राजकारण नाही असं देखील प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिलेली आहे.